लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यासाठीचा प्रचार आज थंडावला. राज्यातल्या तेरा जागांसह देशभरातल्या एकोणपन्नास जागांवर वीस मे रोजी मतदान. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी राज्यात सत्ताधारी आणि विरोधी पक्षांचा प्रचाराचा जोर. प्रचारसभांसह रोड शो आणि मतदारांशी संवाद. सैनिकांच्या कल्याणासाठी कटिबद्ध असलेल्या आमच्या सरकारनं वन रँक वन पेन्शनचं वचन पूर्ण केलं. हरियाणात अंबाला इथल्या प्रचारसभेत नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन. निवडणुकीदरम्यान निवडणूक आयोगानं केलेल्या कारवाईत सुमारे चार हजार कोटी रुपयांच्या अंमली पदार्थांसह आठ हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपयांचा मुद्देमाल जप्त. आम आदमी पक्षाच्या खासदार स्वाती मालीवाल मारहाण प्रकरणी दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांचे स्वीय सहाय्यक बिभव कुमार यांना अटक. I P L cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि चेन्नई सुपर किंग्ज यांच्यात सामना. प्लेऑफमध्ये जाण्यासाठी बंगळुरूला सरस धावगतीसह विजय आवश्यक. आणि थायलंड खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी या अव्वल मानांकित भारतीय जोडीचा पुरुष दुहेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश. नमस्कार. सातच्या.